नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, स्टीम बाथमुळे लैंगिक स्वास्थ्यासाठी काय आणि कसा फायदा होतो याची माहिती द्यावी.
म्हणजे स्टीम बाथ आणि लैंगिक स्वास्थ्य काही संबंध आहे का? बरोबर आहे.
हो सर.
चला, खूप छान प्रश्न, सांगूया आपण आज.
छान प्रश्न.
म्हणजे आपल्या थीमला ते कॅश करतात, आपल्याला प्रश्न देतात आणि हा फायदा हे बघा, मी परत डिस्कस का करतोय, म्हणजे ह्या भगिनींचं कौतुक का, पुरुषांनी स्टीम घ्यायची, पुरुषांनी मग रनिंग, स्विमिंग, छानपैकी मग ब्रेकफास्टला येऊन बसायचं.
हो. सगळं साजेसे प्रश्न. हं. बरोबर. हो, हो, हो. हो.
ह्यात बदल करायचा आहे आपल्याला.
बदल करणं गरजेचं आहे.
म्हणजे इव्हन दोघं जोडप्यांनी ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
फायदा काय सांगूया आपण मित्रांनो.
नक्कीच.
सकाळी उठायचा कंटाळा, एक्झरसाईज तर विचारूच नका. आणि त्यानंतर मग ह्या स्टीमच्या होत्या, मी बऱ्याचदा मोठमोठ्या सोसायटीमध्ये पाहतो, चार चारशे जणांची सोसायटी असते, चार जण त्या स्टीममध्ये नसतात, कारण तुम्हाला त्याचं महत्त्वच माहीत नाही ना. स्टीममुळं तुमचा बॉडीमध्ये ब्लड सप्लाय हा अतिशय चांगल्या पद्धतीने वाढतो. आणि विचार करा, आपलं प्रिन्सिपल काय तुमच्या उत्तेजनेचं, सेन्सेशन येण्याचं, ब्लड प्रवाह वाढणे, ऑक्सिजन वाढणे. स्त्री आणि पुरुष दोघांनाही आवश्यक असतो. दुसरे, त्यामुळे एन्डॉर्फिन स्टिम्युलेट होतात, त्यामध्ये सेन्सेशन येणं, भावना येणं ही गोष्ट तयार होते. नंतर स्किनला काही इन्फेक्शन असतील, स्किनचे काही प्रॉब्लेम आहे, स्किनमध्ये असलेले टॉक्सिन्स आहेत ते बाहेर सोडले जातात. नंतर त्यामध्ये सांधे, सांधेदुखी, जॉईंटचा पेन या ठिकाणी ह्या स्टीममुळे त्या ठिकाणी हे लिगामेंट रिलीज होतात, लवचिकता येते, फ्लेक्शन एक्सटेन्शनच्या मुवमेंट होतात. इतके मोठे फायदे आहेत. आणखी काय बरं फायदा असेल? डिकंजेस्टंट ही कंट्रोल टेम्परेचर असल्यामुळं आपल्या सायनसेसमध्ये जातात, सायनसेसमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते टॉक्सिन्स बाहेर निघतात किंवा आतलं कलेक्शन जे आहे त्याला ते डिझॉल्व करतं. इतके मोठे फायदे आहेत. तर आणखी या स्टीममुळं काय आणखी फायदा होत असेल? अहो, ब्लड प्रेशर, तुम्ही विचार करा, ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये येतं. काय येत असेल बरं? ब्लड प्रवाह जेव्हा वाढतो दहा पटीने तेव्हा तो पेरिफेरीला जातो. पेरिफेरीला गेल्यानंतर काय होतं, आपोआपच आतलं सेंट्रलकडे असणारा फ्लो कमी झाल्यामुळं बी पी कमी होतं. म्हणून मित्रांनो, स्टीमचे एवढे मोठे फायदे आहेत, पण अति तिथं माती असते. दहा ते पंधरा मिनटं आणि आठवड्यातनं फक्त दोन ते तीन वेळा घ्यायला पाहिजे. मला वाटतं बरेच जण काय म्हणतात म्हणजे एखादी एक्झरसाइज सांगितले ना, एक महिनाभर दिवसातून तीनदा बसणार आणि नंतर कधीच करणार नाही, मग यूज होणार आहे का?
हं, हं. बापरे! बरोबर. नाही.
आठवड्यात तीनदा आणि दहा ते पंधरा मिनटं. मला वाटतं आता हे सायंटिफिक रिझन कळलं असेल.
कळलं.